जय महाराष्ट्र मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मस्तपैकी बघा आंघोळ करून आलो आहे. तर थंडी पण सुटली मग आज, म्हणजे थंडी आहे सर्व आता. मस्तपैकी कवळं ऊन पण पडलं आहे. बघा इकडे आई रांगोळी काढली आहे मस्तपैकी. तर किचनमध्ये आईचं आणि सोनालीचं कामं चालू आहेत. आईचं स्वयंपाक काय म्हणतात, आईचं पूजा चालू आहे आणि स्वयंपाक सोनालीचं चालू आहे. तर बघा, गुड मॉर्निंग मॅडम. तिकडे बघा सोनाली चिरते कोथिंबीर. सावकाश सावकाश. हा खाली बघा, खाली बघा, वरती नका बघू परत. काय म्हणतो बरोबर ना? इकडे बघा आई करते पूजा, मस्तपैकी स्वस्तिक काढली. Good morning
Good morning.
सगळ्यांना, गुड मॉर्निंग मित्रांनो आईकडनं.
सगळ्यांना गुड मॉर्निंग.
बघा पूजा, मस्तपैकी पूजा चालू आहे. चला मग आता आधी आईची पूजा झाली की मग मस्तपैकी सोनाली करते नाश्ता. काय करते आज?
उपीट.
उपीट. मस्तपैकी बघ कसं गदा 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 उकळून मारते पाण्याचा. आता मस्तपैकी बघा रवा टाकते, गरमागरम उपीट तयार होते लगेच 2च मिनिटात. सगळेजण मित्रांनो, सगळेजण 2 मिनिटात मॅगी करते, तर माझी बायको 2 मिनिटात उपीट करते, बरोबर का? बोला ना काहीतरी.
हो म्हणले ना.
मग सवय नाही मित्रांनो अजून बोलायची, मलाच कशी सवय झाली आत्ता आत्ता इकडे कुठे. हे बघा मस्त रवा टाकली आता याला चांगली उकळी फुटेल, मग मस्तपैकी चव येईल उपीटाला खाण्यासाठी. सावकाश सावकाश. ते बघा म्हणजे गरम असं की उडते असं गरम गरम, तर तुला सांभाळून राहायचं सगळेजण. सावकाश उडू नको माझ्यावर, सांगावं लागतं तिला पण. ऊन कवळं आहे, थंडी भरपूर आहे मित्रांनो अजून बघा. तर 11पर्यंत थंडी असतो इकडं. इकडे बघा आई तुळशीची पूजा करते इकडे आता.
तर मित्रांनो बघा, आता उपीटला झाकून ठेवले, म्हणजे आता बहुतेक काय दम देते का?
वाफळायला.
तेच हिंदीमध्ये दम, उपट्यामध्ये दम देणे. एक शेज सांगतो तुला आत्ताच. हा, उपट्याला दम देऊन उपीट तयार केली मित्रांनो माझी बायकोनं. काय पाहिजे? हं? कान खाजवलेलं काय झालं?
कान नाही खजवले, गाल खजवले.
हा बरं, गाल सावकाश आदळ. हे बघा मित्रांनो, असं असतं बायकोचं आदळापट. अशी कोणाची बायको आदळपट कधी सांगा मित्रांनो, नवऱ्याला धाकात ठेवण्यासाठी. पण आपण नसतं धाकात ठेवत, म्हणजे मी राहत नसतो, किती का धाकात राहू देते. आपण नाही कोणाला घाबरत. तो रणगाडा बायको कोणालाच नाही घाबरत आपण, बरोबर का? हे बघा, मस्तपैकी बघा कशी उपीट तयार झालं आहे. तर चला मित्रांनो, भरपूर भूक लागली बघा. आता उपीट बघली की अजून तोंडाला पाणी सुटलं. आता मस्तपैकी नाश्ता करायचं.
देऊ का?
चला घ्या, चला.
घेईन मी बसते नंतर, पप्पाला देईन. तुम्ही बसा, तुम्ही खा.
तर चला मित्रांनो, मला थोडं लवकर जायचं दुकानी, तर त्यामुळे आधी नाश्ता करतो.